नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत कालच्या अमळनेर शहर आणि शहरालगत झालेल्या दोन वेगवेगळ्या निर्घृण हत्यांच्या संदर्भातली अपडेट रिपोर्ट. मित्रांनो, काल शहरातील दाजीबा नगर भागामध्ये दोन युवकांवर चाकू हल्ला करण्यात आलेला होता आणि या हल्ल्यातील एका युवकाचा धुळे येथे उपचारादरम्यान मृत्यू झालेला होता. तर दुसऱ्या एका घटनेमध्ये सावखेडा शिवारामध्ये कुऱ्हाडीने वार केल्याने बारेला नामक एका युवकाचा निर्घृण खून करण्यात आलेला होता. या दोन्ही हत्यांसंदर्भात पोलिसांनी कठोर पावलं उचलत वेळेवरच सात आरोपितांना अटक केलेली होती. तर दुसरीकडे दाजीबानगर भागामध्ये झालेल्या या हत्येसंदर्भात भिल्ल समाज बांधवांनी शहरात रास्ता रोको करून ठिय्या आंदोलन केलं होतं. यावेळी अश्लील शिवीगाळ करणे तसंच किरकोळ दगडफेकसुद्धा करण्यात आलेली होती. पोलिसांनी अतिशय संयमाने कालचं प्रकरण हाताळून वेळ निभावून नेलेली असली तरी आज मात्र या संदर्भात कठोर कारवाई करण्यात आलेली आहे आणि अमळनेर पोलिसांनी सुमारे एकशे पन्नास लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. सरकारी कामात अडथळा आणणे, एकशे चौवेचाळीस कलम जमावबंदीचं उल्लंघन करणे, अश्लील शिवीगाळ करणे, सरकारी मालमत्तेचं नुकसान करणे आणि दहशत माजवणे असे गंभीर कलम या संदर्भामध्ये लावण्यात आलेले आहेत आणि एकशे पन्नास लोकांवर हा गुन्हा आज दाखल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही होती कालच्या दोन्ही हत्यांच्या संदर्भातली अपडेट रिपोर्ट. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
ते चालत आलेले सर, मारून देतात स्वतःला मारतात.